याही दिव्यांगांना आता मिळणार railway concession certificate. Railway concession certificate म्हणजे काय? रेल्वे कन्सेशन सर्टिफिकेट काढायचं कसं? रेल्वे कन्सेशन सर्टिफिकेट आपण कुठं काढू शकतो? रेल्वे कन्सेशन सर्टिफिकेट काढण्यासाठी कोण एलिजिबल आहे? रेल्वे कन्सेशन सर्टिफिकेट काढण्यासाठी कागदपत्र काय लागतात? नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोला अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. एक आनंदाची बातमी देणार आहे रेल्वे कन्सेशन सर्टिफिकेट बाबतीत किंवा रेल्वे प्रवासाबाबतीत. दुसरं म्हणजे अजून काय बदल झाले पाहिजेत हे सांगायचं आपल्याला. परत रेल्वे कन्सेशन सर्टिफिकेट काढू कसं शकतो आपण आणि त्याला डॉक्युमेंट्स काय काय लागतात या सगळ्या बाबतीत चर्चा करणार आहोत. फक्त उलटच करणार आहोत चर्चा आपण. मी आता जसं सांगितलं त्याच्या उलट क्रमाने आपण चर्चा करणार आहोत. रेल्वे कन्सेशन सर्टिफिकेट म्हणजे काय पहिला सांगतो. तर रेल्वे कन्सेशन सर्टिफिकेट म्हणजे जसं आपण UDID कार्डवरती ST मध्ये प्रवास करतो अगदी तसंच त्याला तिथं आपण UDID कार्डवरती प्रवास करू शकतो, पण रेल्वेमध्ये आपण UDID कार्डवरती प्रवास करू शकत नाही. म्हणून आपल्याला त्यांचं एक ओळखपत्र घ्यावं लागतं. ते ओळखपत्राचं आपण झेरॉक्स दिल्यानंतर स्टँडमध्ये स्टेशनमध्ये झेरॉक्स दिल्यानंतर आपल्याला तिकीट मिळतं आणि ते कन्सेशनचं तिकीट मिळतं. फक्त काय तिथं ST मध्ये आपण UDID कार्डवरती प्रवास करू शकतो, रेल्वेमध्ये आपण त्या आयडेंटिटीवरती प्रवास करू शकतो दिव्यांग. आणि या कन्सेशनमुळे आपल्याला काय होतं की हक्काच्या जागा मिळतात, म्हणजे दाराच्या कडेची जागा मिळते आपल्याला. म्हणजे डबा आपला रेल्वेचा डबा असतो ना, तर तो 1 नंबरचा किंवा 1 नंबरचा किंवा 4 नंबरची सीट आपल्याला दिव्यांगांना मिळते. तर हे आहे. आता कोणत्या दिव्यांगांना रेल्वे कन्सेशन सर्टिफिकेट मिळतं? तर प्रत्येक 21 प्रकारच्या दिव्यांगांना मिळत नाही. लक्षात घ्या, प्रत्येक 21 प्रकारच्या दिव्यांगांना रेल्वे कन्सेशन सर्टिफिकेट मिळत नाही. ज्यांचं 100% दिव्यांगत्व आहे किंवा ज्यांचं दिव्यांगत्व सर्टिफिकेट जे UDID card 100% आहे त्या दिव्यांगांना कंप्लीट सगळ्यांना कन्सेशन सर्टिफिकेट मिळतं रेल्वेचं. परत दुसरी गोष्ट म्हणजे जे मूकबधीर आहेत, कर्णबधीर आहेत आणि डोळ्याने अपंग आहेत तर त्यांना 100%चाच दाखला लागतो. त्यावेळेलाच त्यांना जे काही रेल्वे पास आहे किंवा रेल्वे कन्सेशन आहे तर ते भेटतं. बाकीचे जे लोकोमोटो असेल, मानाने, हाताने, पायाने वगैरे असतील त्यांना मात्र 40%च्या वरच्यांना पण रेल्वे कन्सेशन सर्टिफिकेट मिळतं किंवा रेल्वे कन्सेशन मिळतं. मूकबधीर, सॉरी मतिमंद, गतिमंद असतील त्यांना सुद्धा मिळतं ते. तर ही गोष्ट झाली मिळण्याची. आता हे काढायचं कसं असतं तर पहिला प्रोसेस आपल्याला माहित आहे, पहिला कशी काढायची होती प्रोसेस ती. पहिला कसं 3 पानाचं झेरॉक्स ते तिथलं घ्यायचं रेल्वे स्टेशनमधलं, त्याच्यावरती फॉर्म तो भरायचा, तिन्ही पानाचे फॉर्म भरायचे, त्याला 2 फोटो चिटकवायचे, एक फोटो त्या फॉर्मवरती पहिल्या फॉर्मवरती चिटकवायचा, एक फोटो एक्स्ट्रा द्यायचा. परत त्याच्यावरती डॉक्टरांच्याकडून सही शिक्का आणायचा सिव्हिल हॉस्पिटलमधून, आणि त्याच्यावरती शिक्का सही शिक्का कसा लागायचा तर अर्धा फोटोवरती आणि अर्धा फोटोच्या खाली असा तिरकी सही शिक्का लागायचा त्याला. ते घेतल्याशिवाय ते आपलं फॉर्म ॲक्सेप्ट केलं जायचं नाही. ते करून तिथं आणून कागद जमा करायची. कागद जमा केल्यानंतर आपल्याला पहिल्या पानाची पोच दिली जायची. त्या पहिल्या पानाच्या पोचवर आपण 3 महिने तिकीट काढू शकत होतो कन्सेशनमध्येच. आणि नंतर मग आपल्याला एक 40 ते 50 दिवसानंतर आपल्याला रेल्वे स्टेशनमधून फोन यायचा. फोन आला की आपल्याला ते कन्सेशन सर्टिफिकेट जे छोटं असायचं, मधुमत्याचा फोटो असायचा, तर ते आपल्याला जाऊन तिथून आणावं लागायचं.
पण आता ही पद्धत थोडी बंद झालेली आहे, कारण आता काही स्टेशनला चालू आहे, काही स्टेशनला नाही चालू आहे. आता ऑनलाईन सुद्धा प्रोसेस चालू झालेली आहे. तर या ऑनलाईन प्रोसेस कशी करायची, तर एक पानाचं प्रिंट मिळते आपल्या यूट्यूब चॅनल ह्याच्यामध्ये, व्हॉट्सअपच्या ह्याच्यामध्ये सुद्धा आपण टाकले होते. तुम्हाला जर पाहिजे असतील तर सांगा, आपण नक्की देऊया. ते एक पानाचं प्रिंट घ्यायची, त्याच्यावरती फोटो लावायचा, त्याच्यावरती एक्स्ट्रा एक फोटो लावायचा आणि सही शिक्का घेऊन यायचं डॉक्टरांचं आणि ते ऑनलाईन अपडेट करायचं किंवा ऑनलाईन त्याचा फॉर्म भरायचा. ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर एक पानाची प्रिंट मिळते तुम्हाला, एक पानाची प्रिंट मिळते, त्याच्यावरती तुम्ही पोच म्हणू शकतो आपण त्याला. तर ते पोचवरती आपण जे काही आहे तर ते रेल्वे कन्सेशनचं तिकीट काढू शकतो. आता रेल्वे कन्सेशन तिकीट कसं आहे पद्धत, तर पहिलं म्हणजे तुम्हाला अगदी ST सारखंच आहे, अगदी ST सारखंच आहे, फक्त काय की ST मध्ये किती दिव्यांग चढू शकतात किंवा किती दिव्यांगांना त्या याच्यामध्ये जो काही 1/4चा लाभ आहे तर तो मिळतो. पण रेल्वेमध्ये तसं नाही आहे. रेल्वेमध्ये अखंड डब्यामध्ये, म्हणजे अखंड रेल्वेमध्ये, डब्यामध्ये म्हणतोय सॉरी, अखंड रेल्वेमध्ये फक्त 2 सीट्स अवेलेबल असतात दिव्यांगांसाठी, म्हणजे 2 हक्काच्या जागा राखीव असतात. ते 2 तिकीट घेऊ शकतो, पण त्याच्यासोबत दोघं जण प्रवास करू शकतात. म्हणजे मी दिव्यांग आहे आणि माझा नॉर्मल एक बहीण भाऊ असेल किंवा आई वडील असतील किंवा मित्र असेल कोणीही, असंच दोघांचे. मग हे तिकीट सीट्स कुठे मिळतात हक्काच्या, तर आपण ज्या वेळेला डब्यामध्ये आत एंट्री करतो, डब्यामध्ये आत एंट्री केल्या गेल्या 1 नंबरचं किंवा 1 नंबर आणि 3 नंबरची सीट दिव्यांगांचं ट्रॅक असते आणि त्याच्यासोबत येणाऱ्याला त्यांची हेल्पर म्हणून असतो तो 2 आणि 4 नंबरची सीट राखीव असते त्यांना. किंवा मग शेवटी शेवटी जे 77 78 नंबरचे आहेत त्या सीटा, किंवा 76 77 नंबर म्हणू शकतो आपण, किंवा 79 80 नंबरचे सीट्स, या सीट्स राखीव असतात, या स्लीपर कोचमध्ये राखीव असतात. जनरल डब्यामध्ये मधून कितीही दिव्यांग प्रवास करू शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे AC 3 tier 2 tier आणि 1 टायरमध्ये एक सीट राखीव असते, म्हणजे पूर्ण ट्रेनमध्ये 3 ते 5 सीट आपल्याला राखीव दिले जातात. 3 ते 5 जण, 5 दिव्यांग त्या रेल्वेमधून प्रवास करू शकतात, लक्षात घ्या. आता रेल्वे प्रवास करण्यासाठी बसमध्ये तरी UDID card लागतं, बरोबर आहे. UDID card दाखवलं की आपल्याला तिकीट काढून देतात, पण इथं नसतं तसं. इथं जे रेल्वे कन्सेशन सर्टिफिकेट असतं किंवा रेल्वे कन्सेशन पास असतो, तर तो पास घेऊन जायचा किंवा पासचं त्या झेरॉक्स घेऊन जावं लागतं. झेरॉक्स घेऊन जायचं, झेरॉक्स एक त्यांना दिलं की आपल्याला जिथून तिकीट पाहिजे तर तिथून ते तिकीट दिलं जातं. अगदी ST सारखंच, फक्त काय ते 2 दिवस आधी, 4 दिवस आधी, 8 दिवस आधी आपण तिकीट काढू शकतो. जनरलचं काय त्याच दिवशी आपण तिकीट काढू शकतो. आता बघा, मुंबई टू दिल्ली प्रवास करायचा आहे किंवा दिल्ली टू मुंबई प्रवास करायचा आहे आणि तिथे 1000 रुपये तिकीट असेल तर आपल्याला चार्ज किती बसणार? आपल्या दोघांचं, म्हणजे एक दिव्यांग आणि एक नॉर्मल व्यक्ती, या दोघांना 750 रुपयाचे तिकीट बसणार. म्हणजे आपल्याला 250 रुपये तिकीट, दिव्यांगाला 250 रुपये सॉरी, आणि सोबत येणाऱ्याला 500 रुपये तिकीट, असं 750 रुपयात दोघं प्रवास करू शकतो आपण. आणि ते नॉर्मल व्यक्ती असेल तर 1000 रुपये लागतात, बरोबर आहे ना. 1000 रुपये तिकीट असेल तर आपल्याला 750 रुपयामध्ये, म्हणजे आपले 250 रुपये आपले वाचतात. 750 रुपयामध्ये आपण प्रवास करू शकतो.
तर ही गोष्ट आहे. अशा प्रकारे प्रवास आपण करू शकतो. फक्त काय, त्या कन्सेशन सर्टिफिकेटचं झेरॉक्स, कलर प्रिंट असू दे किंवा ब्लॅक अँड व्हाईट प्रिंट असू दे, ती तिथं दिल्याशिवाय आपल्याला तिकीट ते दिलं जात नाही. जनरलला पण तसंच आहे. जनरलचं पण जे काही तिकीट असेल, आता जनरलचं तिकीट समजा 100 रुपये असेल मुंबई टू दिल्ली प्रवास करण्यासाठी, तर आपल्याला फक्त 25 रुपये घेतलं जातं. आपल्याला 25 रुपये घेतलं जातं आणि आपल्या सोबत येणाऱ्याला पण 50 रुपये घेतलं जातं. त्या ह्याच्यातच आपल्याला प्रवास करायला दिला जातो. फक्त जनरलमध्ये बसून जावं लागतं. स्लीपर कोचमध्ये आपल्याला हक्काच्या जागा असतात. त्या हक्काच्या जागा तिथंच का दिल्या असतात आता तुमचा प्रश्न असेल, तर तिथं त्याच्या लगेच बाजूला आपण होऊन खाली उतरू शकतो, वर चढू शकतो, परत परत बाथरूम फ्रेश होण्यासाठी सगळे तिथं असतात म्हणून ते दिले जातात. लक्षात आलं? आता हे फॉर्म भरण्यासाठी मगाशी तर सांगितलं फॉर्म कसा भरायचा, पण फॉर्मसाठी डॉक्युमेंट्स काय काय लागतात, तर डॉक्युमेंट्स बघा. पहिलं तुमचं आधार कार्ड पाहिजे, महाराष्ट्रात रहिवासी असलेलं. दुसरं म्हणजे तुमचं UDID card पाहिजे. तिसरं म्हणजे तुमचं रेशन कार्ड पाहिजे. रेशन कार्ड तर पाहिजेच पाहिजे, आणि जे रेशन कार्ड पाहिजे, ज्या रेशन कार्डवरती तुमचं नाव आहे ते रेशन कार्ड पाहिजे. आणि चौथं म्हणजे शाळा सोडलेला दाखला तुम्हाला पाहिजे. हे 4 डॉक्युमेंट्स लागतात. चौथं नसलं तरी सुद्धा चालतं, डोमॅशल असलं तरी सुद्धा चालतं, लक्षात घ्या. तर या गोष्टी करायच्या. बोनाफाईड असेल तरी सुद्धा चालतं. तर ते स्कॅन करून अपलोड केलं की तुम्हाला ते महिन्याभरामध्ये तुम्हाला घरपोच रेल्वे कन्सेशन सर्टिफिकेट मिळतं. आलं लक्षात? आता आनंदाची बातमी. पहिला तर मी बोललो 21 प्रकारच्या दिव्यांगांना प्रवास करता येत नाही, पण आता एक खुशखबर आलेली आहे. जे डोळ्याने अंध आहेत किंवा जे डोळ्याने लो विजन आहेत, लो विजनचं सर्टिफिकेट ज्यांचं 90%च्या वरचं आहे, 90%च्या वरचं, त्यांना पण रेल्वे कन्सेशन सर्टिफिकेट मिळणार आहे. आता त्यांनाही रेल्वे कन्सेशन सर्टिफिकेट काढता येणार आहे. पहिला 99% जरी दिव्यांगत्व असेल डोळ्याचं तरी सुद्धा मिळत नव्हतं, पण आता आनंदाची बातमी आलेली आहे आणि ती योजना सुरू झालेली आहे. त्याचा GR पाहिजे तर GR आपल्याकडे आहे, तो GR आपण उपलब्ध करून देऊ शकतो. फक्त अजून संभ्रम आहे, 75%च्या वरच्यांना पण माझ्या माहितीनुसार आहे, पण अजून त्या स्टेशनमध्ये गेलं किंवा त्या डॉक्टरांच्याकडे गेलं तर ते सही शिक्का देत नाही आहेत, एवढाच विषय आहे. ही आनंदाची बातमी झाली. आता अजून काय बदल झाले पाहिजेत, अजून काय बदल झाले पाहिजेत रेल्वेमध्ये, तर हे अश्विनी वैष्णवजी यांना विनंती आहे, जे केंद्रीय रेल्वे मंत्री आहेत त्यांना विनंती आहे की हे बदल झालेच पाहिजेत. म्हणजे 40%वरील जे कोणी दिव्यांग असतील, 21 प्रकारचे दिव्यांग, त्या प्रत्येक दिव्यांगाला कन्सेशन दिलं पाहिजे. आणि जी तुमची आरक्षणाची मर्यादा आहे रेल्वेमध्ये, जी काही सीट्स आरक्षणाची मर्यादा आहे, तर ती किमान वाढवून प्रत्येक डब्यामध्ये 2 सीट्स केले पाहिजेत अवेलेबल, प्रत्येक डब्यात 2 स्लीपर कोचमध्ये आणि एसीमध्ये 1 प्रत्येक डब्यामध्ये. एसी डबं 3 ते 4 असतात, तर त्यामध्ये प्रत्येक डब्यात एक एक तरी केलं पाहिजे. ही गोष्ट पहिली झाली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे जे 40%वरील दिव्यांगत्व ज्यांचं ज्यांचं आहे तर त्या प्रत्येक दिव्यांगाला कन्सेशन मिळालं पाहिजे. फक्त 65%वरील ज्याचं दिव्यांगत्व असेल, ज्याला एकट्याला प्रवास करता येत नाही, त्याच्या सोबतीला पण ते कन्सेशन दिलं पाहिजे. मी म्हणत नाही की प्रत्येकालाच कन्सेशन द्या, म्हणजे प्रत्येक, आता मी समजा 40% दिव्यांग आहे, माझ्यासोबत येणाऱ्याला पण मला द्या असं म्हणत नाही. माझं जर 40% असेल तर मला एकट्याला द्या, पण माझं जर 65%चं दिव्यांगत्व असेल किंवा 65% वरचं दिव्यांगत्व असेल तर माझ्यासोबत येणाऱ्याला पण द्या, कारण मला एकट्याला प्रवास करता येत नाही किंवा मी एकटा प्रवास करू शकत नाही. ही गोष्ट असली पाहिजे. परत रेल्वेमध्ये खूप साऱ्या सोयीसुविधा आहेत, फक्त काय होतंय की दिव्यांग असल्यामुळे दिव्यांगांना तिथं नाहक त्रास दिला जातोय.
मग ते दिव्यांग डब्यामध्ये सुद्धा नॉर्मल लोक चढतात, महिला चढतात, वृद्ध चढतात आणि ते आम्हाला बसू देत नाहीत. अक्षरशः आम्हाला उभारून प्रवास करावा लागतो. तर तिथं पण लक्ष घातलं पाहिजे. परत अजून एक म्हणजे रेल्वेच्या प्रत्येक डब्यामध्ये एक स्पीकर लावला पाहिजे की जेणेकरून कुठलं स्टेशन पुढचं येतंय ते सांगणारं, परत आता स्टेशन कोणतं आलेलं आहे हे सांगणारं आणि कोणतं स्टेशन गेलेलं आहे हे अनाऊन्स करणारं. जसं लोकलमध्ये असतात, जसं मेट्रोमध्ये जसे स्पीकर लावलेले आहेत तसंच प्रत्येक डब्यामध्ये लावले पाहिजेत. कारण कसं आहे की प्रत्येक दिव्यांगाला ते बोर्ड जे बहिरा असतंय बोर्ड, बहिर असणारं बोर्ड ते वाचता येतच असं नाही, कारण डोळ्याने ब्लाइंड असेल किंवा कानाने किंवा मूकबधीर असेल तर यांना वाचता येत नाही, किंवा गतिमंद मतिमंद असतील त्यांना वाचता येत नाही, त्यांना ऐकूनच सवय असते, तर ते त्यासाठी ते एक केलं पाहिजे, माझी अशी विनंती आहे. कारण काय होतंय की दिव्यांगांना वाचता न येण्यामुळे ते एखाद्या पुढच्या स्टेशनला जाऊन उतरतात किंवा एखाद्या मागच्या स्टेशनला येऊन उतरतात, मागच्या स्टेशनलाच उतरतात. तिथले पॅसेंजर कन्फ्यूज करतात, पॅसेंजरांची वागणूक बरोबर नसते. मी काय त्या पॅसेंजरांना दोष देणार नाही, प्रत्येकाचे म्हणजे काय म्हणतात त्याला नाण्याच्या दोन बाजू असतात, त्याच्यामुळे त्याच्या बाबतीत काय बोलत नाही. पण जितक्या गोष्टी करता येतात तर तितक्या गोष्टी केल्या पाहिजेत. एक छोटी स्क्रीन म्हणजे जिथे एंट्री करत होते तर तिथं स्क्रीन एक आणि एक स्पीकर छोटा लावला पूर्ण डब्यामध्ये ऐकू जाणारा, तर ते एक चांगलं गोष्ट होऊ शकते आमच्यासाठी आणि ती सोयीस्कर होऊ शकते. आणि भारतामध्ये कुठेही प्रवास करण्यासाठी दिव्यांगांना दिलं पाहिजे. फक्त एक अट काढून टाकली पाहिजे त्यातली, ती जे शाळा सुटलेला दाखला लागतो तर तो शाळा सुटलेला दाखला काढून टाकला पाहिजे. रेशन कार्ड, आधार कार्ड आणि UDID card हे 3 डॉक्युमेंट्स फक्त मागून घेतले पाहिजेत. आणि 40%च्या वरच्या सगळ्या 21 प्रकारच्या दिव्यांगांना यामध्ये कन्सेशन दिलं पाहिजे. आणि ऑनलाईनची सुविधा नाही आहे तर ती ऑनलाईनची सुविधा पण चालू करा. फक्त एवढीच विनंती होती, हेच माहिती होती. आनंदाची बातमी दिली आहे, नवीन काय गोष्टी घडायला पाहिजे ते दिले, रेल्वे फॉर्म कसा भरायचा ते दिले. तुम्हाला फॉर्म पाहिजे असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपला कमेंट करू शकता, त्या कमेंटवरती मी तुम्हाला फॉर्म पाठवेन, तो फॉर्म भरा, डॉक्टरकडे जा, डॉक्टरची सही शिक्का घ्या, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये लक्षात घ्या, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाऊन सही शिक्का घ्या आणि ते येऊन परत अपलोड करा. जे ऑनलाईन नेट कॅफे असतात तर तिथे फॉर्म भरायचा, फॉर्म भरून अपलोड करायचे, तिथे त्यासोबत हे 4 डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आणि त्याच्याबरोबर एक पोच येते, पोचवरती तुम्ही 45 दिवस तिकीट काढू शकता. त्यानंतर तुमचं ओरिजिनल तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. तर हीच होती माहिती. यात माहितीत अजून काही समजलं नसेल तर तुम्ही नक्की मला हक्काने विचारू शकता. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.